جي داو جو وٽ جو لاڙشي سچي وٽ جو پالا جي داو جو وٽ بنيامن تي سچي وٽ جو پالا وندو جي داو جو پالا स्टेज वर कोणी जायचं नाही झेंदा वंदनासाठी जे म्हणत परत माझे आमदार

राजेश्वर आबा चव्हाण हे या ठिकाणी आहेत सर्व जाती धर्माचे पुढारी म्हणून पण या ठिकाणी छत्रपती शिवरायांची जगातली अशी एकमेव जयंती ज्या ठिकाणी वाकल्या झुकल्या गविष्ठ माना वाकाव तो मानाचा मुदराच असतो राजा

छत्रपती संभाजी महाराज गुण की भारत माता की जय સર્વાદ્મી સલામી જાય છે जो म्युझिकल आहे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात नव्हे तर संपूर्ण विश्वात आज छत्रपती शिवरायांना वंदन केलं जात आहे अभिवादन केलं जात आहे मारु बाबा आणि मेजर यांना विनंती आपण दोघांनी झेंडव त्या ठिकाणी जायचं पादत्राने सोडून आणि बाकीच्या सर्व स्वतंत्र सैनिकांना विनंती आपण चौकाच्या खालच्या बाजूला त्या ठिकाणी थांबायचं दोन ते तीन व्यक्तीवर जाऊ शकतील जेवढी जागा आहे तेवढी जाऊ द्या स्वतंत्र सैनिक

राजा शिवरायांचा आम्हाला स्वाभिमान आहे ज्योतिबा उत्तेजनाची आम्हाला आहे बुद्धाच्या धम्मामध्ये विश्वाचे कल्याण आहे आणि छत्रपती संभाजी महाराज या महाराष्ट्राची शान आहे एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती जन्मोत्सव या शिवजयंती महोत्सव असं म्हणजे चा आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देते शिवजयंती शिवजय शिवजयंती उत्सवाचे

दुबल्या या सर्वांना न्याय मिळावा जाती येथे विष पेरणाऱ्याच एक हो मुक्त व्हावे असं मी महाराष्ट्राच्या Sebelumnya, jadi surat.